नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, माझ्या मित्राच्या रिश्तेदाराला या मार्गात प्रवेश घ्यायचा होता, म्हणून माझा मित्र माझ्याकडे आला आणि आम्ही दोघेही त्याच्या रिश्तेदाराच्या घरी गेलो. त्याच्या रिश्तेदाराचा गाव आमच्या गावाजवळच होता. आम्ही तिथे गेल्यानंतर या मार्गाच्या शिकवणीविषयी, अनुभवाविषयी आणि मंडळाच्या कार्याविषयी त्यांना सांगितले. हे सर्व सांगितल्यानंतर तो रिश्तेदार काय म्हणते की मंडळाचे नियम मोठे कडक आहेत म्हणते. मला मंदिरात भजन आरत्या म्हणाले जावं लागते, मंडळाचा कार्यकर्ता मला जाऊ नाही देईल, म्हणून मी एका संस्थेच्या कार्यकर्त्याकडे गेलो, त्याने मला सूट दिली, आता मला जावाला जमेल, म्हणून मी त्याच्याकडूनच कार्य घेईन असा म्हणू लागला. या ठिकाणी विषयच बंद झाला. आम्ही तिथून वापस आलो. आता विचार करा की हा प्रकार माझ्याच परिसरातील नाही तर गावोगावी मनमर्जीने सूट देण्याचा प्रकार सुरू आहे. ही एक या मार्गातील मोठी समस्या आहे. यामुळे या मार्गाला, या मानवधर्माला हानी पोहोचत आहे. दरवर्षी नवनवीन संस्था बनत आहेत. अनेकात असताना जसे अंधविश्वासात जगत होतो तसेच या मार्गात आल्यावरही लोक अंधविश्वासातच जगत आहेत किंवा या संस्थांद्वारे त्यांना अंधविश्वासातच ठेवल्या जात आहे. म्हणून जागण्याची गरज आहे, स्वतः अभ्यास करण्याची गरज आहे आणि सत्य काय आहे हे ओळखून सत्याच्या मागे उभे राहण्याची गरज आहे. तेव्हा तुम्हाला समजेल की कोणत्या स्वार्थासाठी ह्या संस्था खोलल्या गेल्या आणि खुलत आहेत. त्या लोकांना कितपत परमेश्वर समजला, त्यांना कितपत बाबा समजले आणि कितपत हा मानवधर्म समजला हे तुम्हाला समजून येईल. हा खूप ज्वलनशील मुद्दा आहे. या मार्गातील सर्वात मोठी समस्या आहे. यावर खुलून कोणीच बोलत नाही, पण या चॅनलच्या माध्यमातून आपण सत्य, तथ्य आणि तर्कासहित या समस्येवर आणि याच्या समाधानावर चर्चा करणार आहोत येणाऱ्या व्हिडिओमध्ये. आजचा विषय असा आहे की जी सूट या मार्गात दिली जात आहे, कोणाला कॅरम, पत्ते, सट्टा, कोणाला दारूसुद्धा पिण्याची सूट दिली जात आहे, यापासून कशी या मार्गाला हानी पोहोचत आहे आणि या मार्गात आल्यावर सुद्धा बऱ्याच सेवकांचे दुःख दूर होत नाही आहेत. मला सूट देणाऱ्या आणि सूट घेणाऱ्या लोकांशी काही लेनदेन नाही, पण मंडळातून कार्य असणाऱ्या काही नवीन सेवकांचे दुःख लवकर दूर होत नाही आहेत, कारण ते पूर्ण विचाराने या मार्गात प्रवेश करत नाही. त्यांना वाटते की त्याला जमते तर मलाही जमेल. त्यांना हा मार्ग एक प्रकारची सेवा वाटत आहे, ताजमेहंदीसारखी किंवा ज्या काही सेवा आहेत त्यासारखी, ज्यामध्ये सकाळी उठा लागते, विनंती प्रार्थना करा लागते, बस. पण असा नाही, फक्त विनंती प्रार्थना केल्याने होत नाही, तर विनंतीत दिलेल्या वचनाचे आणि प्रार्थनेत दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करावे लागते. तत्व, शब्द आणि नियम आपल्या आचरणात दिसले पाहिजेत.
जेव्हा 1990ला धोप या गावी बाबा म्हणतात की बाबा हर सेवक से सत्य मर्यादा प्रेम की भीख मांगते हैं, इतना कहकर बाबा रोने लगे. थोड़े ही समय के बाद बाबा कहने लगे, बाबा नहीं रो रहे, भगवान रो रहा है, आप भगवान को भीख दो. आता विचार करा की बाबांनी सत्यमर्यादा प्रेमाची भीक कोणासाठी मागितली, बाबा कोणासाठी रडले आणि बाबा रडणे ही साधारण गोष्ट आहे का, यावर विचार करा. बाबांनी सत्यमर्यादा प्रेमाचे आचरण करायला सांगितले, नुसती भक्ती पूजापाठ करायला नाही सांगितले, कारण हा मार्ग आचरणाचा आहे. यावर आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. 10-15 वर्षाआधी सेवक मार्गात यायच्या पहिले खूप विचार करत होता. त्यांना त्या परमेश्वराचा, ज्येष्ठ सेवकांचा भेव राहत होता. पण आजच्या परिस्थितीत खूप बदल झालेला आहे. आता संख्या वाढली, कोणी कोणाला विचारत नाही, ऐकत नाही, तर कोणी सांगतही नाही. मग त्याला हा मानवधर्म समजेल कसा? त्याला त्या परमेश्वराचे गुण कसे दिसतील आणि कसा त्याचा विश्वास आणि आत्मबल वाढेल? आपण म्हणतो की मार्गदर्शकाच्या शब्दाने दुःख दूर होतात, हे बरोबर आहे, पण त्याचा विश्वासही त्या परमेश्वरावर बसला पाहिजे. त्याच्या मनातील शंका भावना नष्ट झाल्या पाहिजेत, तेव्हा त्याचे दुःख परिपूर्ण दूर होतात आणि त्याकरिता त्याला प्रॅक्टिकल अनुभवाची गरज आहे. म्हणून नवीन मार्गात येणाऱ्या सेवकाला चर्चा बैठकीत जायला सांगणे हे त्याच्या मार्गदर्शक साहेबाची जबाबदारी आहे. चर्चा बैठकीत गेल्याने इतरांच्या अनुभवातून त्याला परमेश्वराचे गुण दिसतील. नंतर तो स्वतः अनुभव घेऊ लागेल आणि आपले दुःख दूर करेल. त्याला तत्वशब्द, नियम आणि हा मानवधर्म समजेल. आस्ती आस्ती त्याचे आत्मबल वाढेल. हा मानवधर्म हा मार्ग त्यागाचा आहे. येथे मोहमाया अहंकाराचा, वाईट विचाराचा, वाईट भावनेचा, वाईट व्यसनाचा, वाईट कर्माचा त्याग करावा लागतो. म्हणून मार्गदर्शक नवीन मार्गात येणाऱ्या सेवकाला हा मार्ग मरण्याचा आहे असा सांगतो. या मार्गात सर्व वाईट गोष्टींनी मरावा लागतो, म्हणून हा मार्ग साधारण नाही. मी तुमच्यासमोर एक प्रश्न ठेवतो की आज आपण पाहतो मार्गात आला, दुःख दूर झाले, त्यागी झाला, पण विचारात फरक नाही पडला, वागणुकीत फरक नाही पडला. बरेच ज्येष्ठ श्रेष्ठ आणि काही मार्गदर्शक लोकही सत्य मर्यादा प्रेमाविषयी बोलतात, बोलता बोलता तेच खोटं बोलतात. बोलताना गोड बोलतात, पण बाहेर त्यांचे आचरण तसे दिसत नाही. बोलतात तसे चालत नाही आणि शब्दही भगवान आणि शब्दही सैतान असे म्हणतात आणि तेच लोक हा मार्ग सोपा आहे असे सांगतात. आता हा प्रश्न मी तुमच्यासमोर ठेवतो की खरंच हा मार्ग सोपा आहे का? विचार करा, अभ्यास करा. एवढेच बोलतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.